स्वर्गीय पी एन पाटील यांनी जिल्ह्यामध्ये सर्वच क्षेत्रात उल्लेखनीय काम करत कार्यकर्त्यांची फळी निर्माण केली आहे. एकनिष्ठतेला तडा जाऊ न देता कार्यकर्ता हा केंद्रबिंदू मानून आपलं आयुष्य त्यांच्यासाठी वेचलं. त्यांचे विचार पुढं चालवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं राहुल पाटील यांनी सांगितलं. भोगावती कारखान्याच्या वतीनं स्वर्गीय पी एन पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त विविध परीक्षेमध्ये यश संपादन केलेल्या गुणवंतांच्या सत्कार समारंभाप्रसंगी ते बोलत होते. स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं विविध परीक्षांमध्ये यश संपादन करून शासकीय सेवेमध्ये रुजू झालेल्या कारखाना परिसरातील 450 पेक्षा अधिक गुणवंतांचा सत्कार कारखाना कार्यस्थळावर झाला. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील, ज्येष्ठ सभासद रामचंद्र पाटील, कारखान्याचे कार्यकारी संचालक संजय पाटील यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. अध्यक्ष पाटील, कार्यकारी संचालक संजय पाटील यांनी भोगावती साखर कारखाना आणि शिक्षण संस्थेच्या वाटचालीचा आढावा घेतला. पब्लिक स्कूलच्या माध्यमातून अनेक गरीब सभासदांची मुलं राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर यशस्वी झाल्याचं अध्यक्ष पाटील यांनी सांगितलं. दरम्यान विठ्ठल महाडेश्वर, विश्वास पाटील, रघुनाथ कोतेकर, अभय डोंगळे, नम्रता पाटील यांच्यासह न्यायाधीशपदी निवड झालेल्या सायली पाटील यांनी मनोगत व्यक्त करत भोगावती कारखान्याचा उपक्रम गुणवंतांना पाठबळ देणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर विविध क्षेत्रात यशस्वी झालेल्या 450 पेक्षा अधिक तरुणांचा सन्मान करण्यात आला. स्वर्गीय पी एन पाटील यांच्या विचारानंच भविष्यात वाटचाल करणार असल्याचं राहुल पाटील यांनी सांगितलं. यावेळी भोगावती कारखान्याचे संचालक मंडळ, सभासद आणि नागरिक उपस्थित होते.